कार्यक्रमासाठी आदरणीय देवाभाऊच्या वाढदिवसानिमित्त जो संपूर्ण कार्यक्रम होता यासाठी उपस्थित असलेले आमचे सर्वांचे जीवाभावाचे सहकारी नामदार जयाभाऊ गोरे आमदार गोपीचंदी पटळकर भाजप जिल्हाध्यक्ष सम्राट बाबा महाडिक आमदार पृथ्वीराज बाबा आणि माझे बंधू प्रमानंद पडळकर आणि सर्वच प्रमुख मंडळी आता कार्यक्रमाला बराच वेळ झाला जमलेल्या शेतकरी भावानो तरुण मित्रांनो माता भगिनी आणि पत्रकार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ यांचा वाढदिवस संपन्न होत आहे आणि मला वाटत की अनेक सामाजिक उपक्रमान या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये खेड्यापाड्यात आणि शहरामध्ये जर कोणत्या राजकीय नेत्याचा वाढदिवस साजरा होत असेल एवढ्या मोठ्या प्रमाणात तर त्याचं सुद्धा नाव देवा भाव च हे आता सगळ्यांना मान्य करावं लागेल हो चंद वाढदिवस आले गेले काही लोकांनी चिंता केली नाही परंतु या वाढदिवसाला रक्तदान शिबिर असेल आमचे जिल्हाध्यक्ष सम्राट बाबा यांनी रक्तदान शिबिर दोन तीन घेतली सगळ्या जिल्ह्यामध्ये झालं आता या ठिकाणी आदरणीय जिल्हाध्यक्ष बाबांनी बोलत असताना सांगितलं की आम्हाने नेमकं या जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीनं हा जिल्हा उभा करायचा हा जिल्हा तसा प्रस्थापितांचा पण पहिल्यांदा विस्थापितांनी या जिल्ह्यामध्ये प्रस्थापितांच्या वाड्याला खिंडार पाडण्याचं काम केलं बाबांनो मी तुम्हाने धन्यवाद देतो की गोपीचंद पडळकर सारखा एक खेड्यातला पोरगा तुम्ही त्याला मायेनं उभा केला आणि तो तुम्ही जी त्याला माया लावली जे तुम्ही त्याला प्रेम दिलं तीच माया तेच प्रेम आणि गाड्याच्या मातीचा सुगंध घेऊन हा माणूस उभा राहिला पण या माणसानं प्रस्थापितांना दाखवून दिलं अरे मी शिळीचं दूध प्यालूया पण दरकाळी वाघासारखे आहे हे मात्र विसरू नका हे खरंच दाखवून दिलं आज दोघे भाऊ राम लक्ष्मणासारखे काम करत आहे जतमतनं गोपीचंद जी आमदार झाले आणि जस ते आमदार झाले तस अनेकांच्या पोटात दुखायला लागलं आता मला काय लोक म्हणतात जया भाऊ तुम्ही त्याच्यावर असतय ते लय बोलतय लय मोठ्यांना शिव्या देतय हे भाऊ बरं नाही तुम्ही त्याला सांगायला पाहिजे मी म्हणलो तुम्ही आम्हाला लय हाणलं या आता असं ते शिव्या द्यायला लागलं या अजून ते पुढच्या स्टेजवर जायच आहे मी जावा असं म्हणणार नाही पण मला बरं वाटत या जयाभाऊ कारण गोपीचंद पडळकर असेल मी असेल जयाभाऊ असेल आम्हाने वारसा काहीच नाही आमचा भाव आमदार नाही खासदार नाही कारखानदार नाही काही नाही अरे वारसा नसणारी माणसं या महाराष्ट्रामध्ये देवाभाऊने बरोबर घेतली आणि प्रस्थापितांचे वाढे उद्ध्वस्त केले पाडले सगळे म्हणतात गोपीचंद पडळकर रोज चर्चेत असते अरे आम्ही एवढ्या लोकांना घ्यायला आणलं या ला ला आता ती गोपीचंद पडळकरला घेरायला बघती ती त्याला घेरलं मला कळलं की मी लगेच काठी घेऊन पळत असते बाग आता परवा सगळ्या चर्चा चालू मला काय म्हटलं ते वाईट देते वर्ण अरे म्हणलं ही गावाकडची भाषा आहे पारावर पहिल्यांदा ऐकायला मिळाल्या त्या अजून खऱ्या शिव्या आमच्या किशात आहेत त्या बाहेर काढल्या तर तुम्ही तो आणि दाखवणार नाही पण काही असू दे बादर निघाला मुंबईत जाऊन सुद्धा सांगितलं या हमारा चलता है, आपका नहीं चलता है। ये बरोबर दाखवत गेलं आडवाड आडवा आलं मी नाव घेतलं नाही आडवाड म्हटलो नाही तुम्ही आणि काहीतरी अरे हे म्हणतात झेडला सत्तेचा माज आला अरे पन्नास वर्ष सत्तेचा मास तुम्हाला आलेला होता आणि तो सत्तेचा मास खानापूर आटपाडीतला एक तरुण पोरगा उतरत होता हा खऱ्यानाथ त्यांना इतिहास लिहिला <स्थाथ> भाऊ मंत्री झाल्याबरोबर भाऊच्या सगळी सगळी गडी जाग झालं जागे कोण झाली जे पन्नास पन्नास वर्ष सत्यत होती ते सगळे विवाह करायला लागले सगळ्यांनी घेरायचा प्रयत्न केला अरे जया भावासन गोपीचंद असल मी असल आम्ही पहिलंच फटकाय आमचं काय फाडणार सा पण तुमचं आम्ही जर फाडायला लागलो ना तर तुम्हाने तोंड दाखवायला जागा राहणार नाही तोंड दाखवायला आणि म्हणून इथं जमलेल्या सगळ्या शेतकरी भावांना माय मावलेला सांगतो के गोपीचंद पडाळकर हा एकटा नाही या महाराष्ट्रातला बहुजन समाज हा गोपीचंद पडाळकर यांच्या खंद्याला खंदा लावून उभा आहे आता काही लोकांना वाईट वाटत असेल ते लय तोंड सोडायला लागले अरे तुम्ही पन्नास वर्ष सोडलं आता खमक्या कुठेतरी उभा राहिला सड्या थोड उत्तर द्यायला आणि म्हणून निश्चित मी गोपीचंदला धन्यवाद देतो रात्र दिवस धावणारा एक युवा नेतृत्व या महाराष्ट्रामध्ये बहुसन समाजाचा आलं आमच्या बरोबर आदरणीय भाव हे खंद्याला खन्या लावून उभाय आमचं तर तिघ तीन तिघ चौगाय आम्ही असा सुगाव कुठं काय लागला की आम्ही लगेच हातात हात घालतो अरे कुणाला आता मी बातमी ऐकली भाऊ दोन दिवस सहा मंत्र्यांच्या विकेट उडणार या आताच्या कलियोगातल्या संजय संजयला स्वप्न पडलं तो काही महाभारतातला नाही मला एक कार्यकर्ता आला आणि म्हणला सकाळ सकाळी भाऊ उठ सहा मंत्र्यांच्या विकेट पडणार अरे म्हणलं तू ऐकलच कुठं म्हटला टीव्हीवर मी म्हणलो बहुतेक संजय राऊत हो, आता कोमडवर बसूनच मुलाखत का काही साडे सहा वाजलेले होते अरे हे सरकार भक्कम आहे हे सरकार या राज्याला विकासात्मक पुढे घेऊन जात आहे देवाभाऊच्या नेतृत्वाखाली हे सरकार समाजासाठी रात्र दिवस काम करत आहे तुम्ही कितीही देव पाण्यात घातलं तरी सुद्धा तुमच्या तोंडाला आता यश ये येणार नाही कारण मी ऐकलंय त्यावेळी संजय राऊत मलायचे आम्ही पंचवीस वर्ष सत्तेवर राहणार अरे पंचवीस महिन तू राहू शकला नाहीस आणि म्हणून मला खात्री आहे की देवाभाऊचं सरकार मी पंचवीस म्हणणार नाही पण पुढच्या वेळी सुद्धा देवा भाऊचं सरकार, सरकार या महाराष्ट्रामध्ये सत्तेवरती असणार आम्हाला अभिमान आहे त्या सरकारमध्ये एक बहुजन समाजातला जातीतला एक सामान्य व्यक्ती आज तिथे मंत्री म्हणून आज त्या सरकारमध्ये काम करत आहे सातारा जिल्ह्यामध्ये अनेक जया जयाबाऊला घेण्याचा प्रयत्न केला पण एक सामान्य कुटुंबातलं पोरग दुष्काळ पट्ट्यातलं पोरग नुसतं मंत्री झालं नाही तर ग्राम विकास खात्याच मंत्री झालं अरे हे देवा भाऊ ते अशी माणसं देवा भाऊ न जपली आणि अशी माणसं जपली म्हणून बाबा वडकर असेल भाव असेल मी असेल आम्ही राजकारणामध्ये टिकलो नाहीतर बाबा सदाभाऊ दुसऱ्यांदा दिसला असता का पहिल्यांदा आमदार झाला मंत्री झाला नंतर सगळ्यांना बाबा वाटलं गडी आता इसका इसकाळला पण दुसऱ्यांदा सुद्धा आमदार झालो भाऊ म्हणून आता जॅकेट घालायला लागलो ला आता तिसऱ्यांदा काय होत बघूया आता तिसऱ्यांदा काय होतय म्हटलं की काय गडी आमच्या जिल्ह्यात झोपायची नाहीत बरोबर हो आहे ग बाबा पण मला खात्री आहे मी खनापूर राजपाडी या मतदारसंघातल्या जनतेला सांगतो की गोपीचंद पडळकर हे जरी जतचे आमदार असले तरी खा खार जशी आकाशी भरारी घेते पण तिचं लक्ष पिल्ल्या गोपीचंद पडळकरांचं लक्ष हे खानापूर आठवाडीवरती आहे येणारे जिल्हा परिषद पंचायत समित्या त्या ताकदीला लढवायचे आणि मी भाऊ तुम्हाला सांगतो तुम्ही देवा भाऊला सांगा आमच्या तरुण अध्यक्ष आहे यावेळी सांगली जिल्हा परिषदेवरती महायुतीचा चेंडा फडकलेला असेल अजिबात शंका बाळगू नका एवढी एक सांग पण आम्ही या निवडणुकीमध्ये आम्ही जाणार आहोत धन्यवाद बराच वेळ झाला अजून पडळकर साहेबांना तुम्हाने ऐकायचंय दररोज तर त्यांना ऐकता या टी व्ही लावलं की पडळकरच दिसतं या दुसरं कोण दिसेना म्हणजे दुष्काळ भागाच नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये भातूर की गाजवून जर कुणी नेला असेल तर त्याच नाव आहे गोपीचंद पडाळकर मी त्यांच्या ऋषी कार्यकर्त्याला सुद्धा मनापासून धन्यवाद देतो का आता काय म्हणतील का सदाभाऊ त्याचं कौतुक करत होते कशासाठी कौतुक करतो अरे नेत्यासाठी जीव वळून टाकणारे कार्यकर्ते या महाराष्ट्रात असतील तर ते फक्त आणि फक्त गोपीचंद पडळकर यांच्याकडे आणि त्यामुळं हा निदड्या छातीचा वाघ कार्यकर्त्यांच्या बळावरती प्रस्थापितांच्या छताडावरती पाय घेऊन उभा राहिला या आपण सगळे त्याच्या खंद्याला खता लावून उभाराव्या एवढीच अपेक्षा व्यक्त करतो इथं धन्यवाद